वंदे मातरम हे गीत म्हणजे भारतीयांच्या श्वासाचे व आत्म्याचं प्रतीक आहे, असं प्रतिपादन तहसीलदार रामजी राठोड यांनी वंदे मातरम सार्ध शताब्दी 150 महोत्सव आयोजित प्रसंगी सुरगाणा महाविद्यालयात केले. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार रामजी राठोड, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य अभय तायडे, तालुका वैद्यकीय अधिकारी दिलीप रणवीर, मुख्याध्यापक LP Shinde, SD Nalawade, चांदवडचे YR Joshi, गडकिल्ले संवर्धन समिती सदस्य रतन चौधरी, IMC सदस्य ललित चव्हाण, दिनेश राजगिरे, मधुकर चोतवे, सुमित्रा राऊत आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र गीतानं करण्यात आली. 9 वाजून 50 मिनिटांनी वंदे मातरम गीताचं सामूहिक गायन करण्यात आले. तदनंतर वक्ते रतन चौधरी यांनी वंदे मातरमचा गौरवशाली प्रवास, रचनेचा इतिहास, कादंबरी आनंदमठ, स्वातंत्र्य लढ्याची प्रेरणा, राष्ट्रगीत म्हणून मान्यता, 150 वर्षाच्या कालखंडातील प्रवास, आजच्या तरुण युवा पिढीपुढे मातृभूमीप्रती असलेला आदर, एकात्मता, अभिमान आदी विषयांवर आपल्या भाषणातून प्रकाश झोत टाकला. वंदे मातरम या अमर राष्ट्रगीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पोस्ट बेसिक महाविद्यालय सुरगाणा इथं सार्धशताब्दी वर्ष महोत्सव मोठ्या देशभक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. संपूर्ण परिसर भारतमातेच्या जयघोषानं निनादला. वंदे मातरमच्या जयघोषात वातावरण भारले. देशभक्तीचा जोश आणि राष्ट्रप्रेमाची भावना घेऊन विद्यार्थी, पालक आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं या सोहळ्यात सहभागी झाले होते. सर्वांनी मिळून वंदे मातरमचे सामूहिक गायन केलं, ज्यातून राष्ट्रीय एकात्मतेचं दर्शन घडले. या व्यतिरिक्त देशभक्तीपर गीते, प्रेरणादायी भाषणं, लघुनाटिका, वंदे मातरमचं सादरीकरण करण्यात आले. सादरीकरणानं उपस्थितांची मनं जिंकली. सामूहिक वंदे मातरम गायन, राष्ट्रीय ध्वजाला वंदन करून राष्ट्रगीताच्या सन्मानाचे आणि अभिमानाचे दर्शन घडले. सादरीकरणातून देशावरील प्रेम व्यक्त केले. स्वातंत्र्य लढ्यात वंदे मातरमचे योगदान यावर व्याख्यानं झाली. या गीताच्या ऐतिहासिक महत्त्व आणि स्वातंत्र्य संग्रामातील भूमिकेबद्दल सखोल माहिती देण्यात आली. वंदे मातरम एक मंत्र, एक ऊर्जा. या महोत्सवाच्या आयोजकांनी सांगितलंय की वंदे मातरम हा केवळ एक घोषणा नाही, तो प्रत्येक भारतीयांच्या हृदयाचा ठाव घेणारा आवाज आहे. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी रचलेलं हे गीत आपल्या महान इतिहासाची आठवण करून देते आणि नव्या पिढीमध्ये देशप्रेमाची जाणीव जागृती करते. वंदे मातरमचे हे 150वं वर्ष साजरं करणे म्हणजे स्वातंत्र्य लढ्यात या गीतानं दिलेले अमूल्य योगदान आणि बंकिमचंद्र चॅटर्जींच्या प्रतिभेला केलेला वंदन आहे. या कार्यक्रमात 800हून अधिक नागरिकांनी सहभाग घेतला. दिंडोरी वृत्तांत न्यूज तालुका प्रतिनिधी रतन चौधरी, सुरगाणा.
त्या दोन शब्द जे आहेत ते अजरामर असे शब्द आहेत आणि ते शब्द जे आहेत ते भूतकाळात पण तेवढेच महत्वाचे होते, आताही तेवढेच महत्वाचे आहे आणि भविष्यातही तेवढेच महत्वाचे राहणार आहे.
मित्र, मी भूतकाळात गेलो आणि विचार करत होतो की ज्यावेळेस इंग्रजांनी आपल्या भारतावर पूर्ण वर्चस्व निर्माण केलेलं होतं आणि त्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी आपले जे हुतात्मा झाले असतील, अजरामर झालेले आपले जे महान असे जे काही थोर क्रांतिकारी आहेत, त्या थोर क्रांतिकारांना या दोन शब्दाचा जो आधार म्हणा किंवा ज्यांनी त्या दोन शब्दाचा जो आपल्या जीवनात त्याचं महत्व निर्माण करून घेतलं, अशा या वंदे मातरम आपण आदर व्यक्त करतो, ते वंदे शब्दाचं ते खूप आपल्याला सांगून जातं. मातरम म्हणजे आई असो, आपली जन्मभूमी असो, आपली धरती माता असो, आज आपण त्याच्या प्रती जे आदर निर्माण करतो आणि त्या आदर निर्माण करणाऱ्या ज्या काही आपल्या आदराचे स्थान आहेत, त्याच्या बाबतीत जर कोणी कटस्थान किंवा त्या आपल्या त्या गोष्टी आपल्याकडून जर कोणी हिसकावून घ्यायचा प्रयत्न करत असेल किंवा आपल्या त्या वस्तूवर कोणी अत्याचार करायचा प्रयत्न करत असेल, तर आपल्या ते रक्त जे आहे ते आपोआप सळसळणारच. आणि हेच काम त्या वंदे मातरम या दोन दोन शब्दातून प्रत्येक त्या काळी जे काही आपले थोर क्रांतिकारी किंवा जे अजरामर हुतात्मा होऊन गेले, हे त्यांच्या वाक्यातून, त्यांच्या आचरणातून आपल्याला दिसून आलेलं आहे. राजगुरू असतील, भगतसिंग असतील, सुखदेव सिंग असतील, हे जेव्हा आपल्या त्यांना फाशी देण्यात आली तेव्हा ते वंदे मातरम असे जे दोन शब्द आहेत ते दोन शब्द बोलत जाऊन ते फाशीवर जाताना त्यांना हे आपले जे मूळ जे मंत्र आहे ते मूळ मंत्राचा उच्चार करत ते देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, हुतात्मा झाले. आणि ते दोन शब्द जे आहेत ते दोन शब्द आज आपल्याला फार एक मंत्र म्हणून किंवा आपल्या राष्ट्रीय गीत म्हणून आपल्याला देऊन गेलेले आहेत. ते राष्ट्रीय गीत म्हणून आपण त्याला म्हणणार नाही, आपण ते आज आपलं एक जगण्याचं मूळ मंत्र म्हणून मी त्या आज त्या दोघं शब्दाचा उच्चार करणार आहे. खरंच आपण आपल्या देशाच्या बाबतीत म्हणा किंवा आपल्या राष्ट्रीय माता किंवा आपल्या ज्या धरती माताच्या बाबतीत आपण जे आदर व्यक्त करणारे जे दोन शब्द आहेत ते आपण आपल्या जीवनात आचरण आणावं आणि त्या शब्दाचे आपल्या जीवनाचे एक अभाज्य असं एक भाग बनवावं असं मी या कार्यक्रमाच्या निमित्त सांगणार आहे. त्याला आपण म्हणणार नाही, ते आपले आज जगण्याचं मूळ साधन झालेलं आहे असं मी याद्वारे आजच्या या कार्यक्रमामध्ये मी सांगू इच्छितो. आपण पाहिलं असेल की भूतकाळात जे आहे की त्यावेळेस आपण जेव्हा इंग्रज राजवट होती त्यावेळेस आपल्याला कुठेही असं काही त्यांच्या विरोधात मोर्चा काढणं किंवा त्यांच्या विरोधात काही काय आपण काही उपाययोजना करणं या फार म्हणजे अडचणी जास्त होऊ देत नव्हते. अशा वेळेस आपल्याला जे स्वतंत्र सैनिक होते, या स्वतंत्र सैनिकांनी जे आपल्या लोकांना देशाप्रती जे आपण आदर निर्माण व्हायला पाहिजे किंवा देशाच्या बाबतीत आपण काहीतरी करावं आणि ज्या एक मूळ मंत्र आहे त्या मूळ मंत्राद्वारे आपण एकत्र आलो आहोत, असं जे एक मंत्र आहे ते मंत्र म्हणजे वंदे मातरम. आणि त्या मंत्राद्वारेच सर्व आपण एकत्र आलो त्यावेळेस आणि त्या एका दोन शब्दाने आपण बऱ्यापैकी खूपच असं काही आपल्या या स्वातंत्र्याच्या बाबतीत ते खूप महत्वाचं ठरलेलं आहे.